Check hello.
आम्ही ज्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी नाव घेऊ त्यांना कृपया विनंती आहे की त्यांनीच मंचावर यायचं आहे. बाकी कार्यकर्त्यांसाठी बाजूला बसण्याची व्यवस्था केलेली आहे. हदगाव भाजपाचे तालुका अध्यक्ष तातेरावजी वाकोडे यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यावं. तातेरावजी वाकोडे. तसेच हिमायतनगर तालुक्याचे तालुका प्रमुख रामभाऊ ठाकरे आणि भाजपा तालुका अध्यक्ष गजाननजी चाहेल त्यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यावं. रामभाऊ ठाकरे हिमायतनगर तालुका अध्यक्ष, गजाननजी चाहेल भाजपा तालुका अध्यक्ष, अमोल पाटील कदम रोहीकर हदगाव तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी यांना विनंती करतो त्यांनी मंचावर यावं.
मर्द महाराष्ट्र कणखर, मर्द महाराष्ट्र कणखर या भूवर शूर बहादर जन्म आले, शत्रूच्या रक्तान न्हाले,
डॉक्टर अंकुशरावजी देवसरकर साहेबांना विनंती करतो त्यांनी मंचावर यावं.
शत्रूच्या
ज्यांचा नामोल्लेख झाला त्यांनीच कृपया मंचावर यायचं आहे, मनाने कुणीही मंचावर येऊ नये.
म्हणून महाराष्ट्र नाव झाले होई.
उमरखेड तालुका शिवसेना तालुका प्रमुख
या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिरांच्या डफांनी, घोड्यांच्या टापांनी, तलवारीच्या खणखणाटांनी, ढगांच्या गडगडाटांनी.
मिरासे पाटील या ठिकाणी जर उपस्थित असतील तर त्यांनी मंचावर यावं.
सह्याद्रीच्या डोंगरांनी, या सह्याद्रीच्या शालीनी आणि या महाराष्ट्राच्या ढाली.
बालासाहेब बालासाहेब देशमुख माजी नगरसेवक नांदेड यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आहे, त्यांचे सहर्ष स्वागत.
दादा प्लीज, राजे गडावर पोहोचले म्हणून आता सुखानं मरतो म्हणून या घोडपिंडीची पावनखिंड करणारा बाजीप्रभू असेल, कोंढाण्याच्या विजयासाठी रक्ताच्या धारुळात कोसळणारा तानाजी मालुसरे असेल, मानेवरती तलवारीचं तीक्ष्ण टोक असताना बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारा दत्ताजी शिंदे काय, आणि मोगलांच्या घोड्यांना पाणी पित असताना पाण्यातही दिसणारा धनाजी संताजी काय, हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे. धन्य धन्य बाजी प्रभू वीर, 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 रण धुरंधर शूर बहादर, कसा तो धगधगता अंगार, दिवस असो असो अंधार, रण मैदानी लढे झुंजार. अफजल खानाच्या वधानंतर या पन्हाळ्याला वेढा पडलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यामध्ये अडकून पडले आहेत. सहा महिने अडकून पडले. मार्च गेला, एप्रिल गेला, मे जुलै गेला. मग विचार करायला लागले आता करायचं काय. अहो छत्रपती शिवाजी महाराज ढाल तलवारीपेक्षाही बुद्धी चातुर्यांना लढाई करणारे जगातले आदर्श राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा आपल्या हृदयातनं. आणि म्हणून या छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्यासारखा दिसणारा शिवा काशीद, या शिवा काशीदाला बोलावला पाठवला आणि शिवाला समोर बोलावताच हा शिवा राजांना मुजरा करत आत गेला. राजांचा वेश परिधान केला, समोर आला आणि राजांना मुजरा करत विचारतोय, राज कसा दिसतोय जी? अरे खुद्द आमच्या सारखाच शिवा, आमचा प्रतिबिंब आरशात पाहिल्याचा भास होतोय की शिवा. मग राज तो सिद्धी बी आम्हाला ओळखायचा नाही भाई. हा राज तुम्हाला कसं समजलं? मी सिद्धीच्या भेटीला जायचंय. आणि दोन पालख्या बनवण्यात आल्या. आणि काय घडलं? रात्रीच्या पहिल्या प्रहरास रात्रीच्या पहिल्या प्रहरास त्याच्या सुमारास गड उतरण्यास शिव पालखीत बाजी सांगते. पावसानं ओली झाली धरती, रात अंधार मावळ चालते. दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रूपा दादा गिरे आणि दोन पालख्या बनवण्यात आल्या. एक पालखी विशाळगडाच्या मार्गाने मार्गस्थ झाली आणि शिवा काशीदाच्या पालखीला सिद्दीच्या सैन्याचा गराडा पडला. शिवाला बाहेर काढलं, तलवारीचा सप्तशी वार केला आणि विचार, सच बता कौन है तू? हा मही शिवाजी. रक्ताच्या धारवात कोसळणारा तलवारीचा दुसरा वार केला. रक्ताची चिरकांडी उडाली, रक्ताचा अभिषेक केला आणि पुन्हा विचारलं, सच बता, मरने से पहले आखिरी बार पूछ रहा हूं, सच बता कौन है तू? शिवा काशीद म्हणतो, अरे जन्माला शिवा न्हावी म्हणून जन्माला आलोय आणि मरताना शिवाजी महाराज म्हणून मारतोय, हे भाग्य काय कमी आहे का? एक नाही. आणि म्हणून या शिवा कामी आला, या स्वराज्याच्या कामी आला आणि दुसरी पालखी या विशाळगडाच्या मार्गाने मार्गस्थ झाली. आणि मग बाजीना हा सगळं अर्ध सैन्य घेऊन त्या खिंडीमध्ये राजांना विनंती करत आहेत, राजे तुम्ही मार्गस्थ व्हा, या शत्रूच्या खिंडीला आम्ही अडवून धरतो. आणि म्हणून तिथं बाजी विनवणी करायला लागले. बाजी विनवणी करतात छत्रपती शिवाजी महाराजांना ते कशी
कशी कशी?
उभा राहून बाजी खिंडीला, विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथन जाव तो उडवाव त्या वैशाल्याला, तुम्ही गेला पाहिजे प्रथमास
गेला पाहिजे प्रथमास विशालगडाला, तुम्ही गेला पाहिजे प्रथमास विशालगडाला.
आणि म्हणून लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, राजा जगला पाहिजे. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार, झाले तयार.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे, झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर.
हॅलो.